लका लका लका, काय खायला लागलीस ग? हा, हसाय काय झालं? मी काय विचारतो, काय खायला लागली?
दही साखर चपाती.
का का वाटत नाही वे?
डाळीच्या कसली खाऊ.
कसली बेस्ट डाळ झाली अगं, मी आता खाल्ली की.
कसली तुम्ही बरी खाल्ली, मग खावा की मग सगळीच.
हा, सगळीच खावा म्हणजे तुला तुला खायला काय होतंय?
मला का वाटत नाही.
सारखं दही भात चपाती साखर खात जाऊ नको, साखर वाढती.
होय होय. अहो मला लई झालं
आणि तुझ्या आवाजाला काय झालंय? आवाज आला
फ्रीजमधलं खाऊन खाऊन घसा बसला.
फ्रीजमधलं खाऊन का लग्नातलं खाऊन?
मी एवढी सगळी बुंदी खाल्ली का?
बुंदी थोडी खाल्ली पण भरीतले खाल्ले की वांग्याचं.
मी वांग खाते का?
अगं बाई ग, चार वेळा तर मला मागितलं, ओ ओ मला वाडा म्हणली, मला वाडा.
एवढी मी हवली नाही मी.
नाही काय अगं,
देऊ तुम्हाला दही चपाती साखर.
नको मला, खातोच
खाऊन बघा, लय भारी लागतंय.
काय नको,
असं इकडं सुद्धा खाऊ वाटणार नाही, इतकं छान लागतंय दही.
मला श्रीखंड नाही आवडत. बासुंदी आवडती, बासुंदी.
अहो खा ना.
नको खा, सावकाश खा. हं? अजून काय खाऊ वाटतंय?
मला काय ढवळायला लागले बे?
दवा लागलेल्या बायगत लागली दही भात चपाती खायला. हा,
<laughs> No, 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 no.
काय खावं तीच कळत नाही. एवढं मोठं भाजी किती छान केली आहे, तूच केली म्हणून बरं आहे तरी.
तुम्हाला आवडत नसेल, मला आवडते.
हम्म, लहान लेकरागत करतीन काय.
लहानच आहे मी.
हम्म, तर
एवढी काय डोली झाली बाय? एवढी सत्तर ऐंशी वर्षाची, शंभर वर्षाची झाली मी.
आज काय विशेष आहे दही खायचं पण?
असंच खाऊ वाटलं.
तरी म्हणलं बायकून आज दही आणायला सांगितले, कसं काय आणायला सांगितलं आता कळलं मला.
तुम्ही नसतं आणलं तर मी दही घरात लावलं असतं, एवढं काय खाल्लंच असतं.
तर म्हणजे मी खाईल तर तुपाशी, नाही तर उपाशी. काय बायको आहे का काय हा?
अहो दही खाल्लं ना चांगलं असतं शरीर.
हां, कुठलं चांगलं असतं? आता दही खाशील आणि दहा तास झोपशील, दह्यानं झोप येते लय.
नाही का आमचा आजोबा
हम्म
दही भाकरी खरडा खात होतं, भरपूर आयुष्य लागलं त्यांना.
हम्म मग खरडा कुठं आहे?
ते खरडा खात होते, पण मी साखर खाते.
उलटंच आहे हिचं तर.
<laughs> No, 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 no.
दही साखर का खाते ती का?
कसं पण खा, आमचा आजोबा म्हणायचं कसं पण खा, दही साखर घालून खा, पण खा.
हं. हम्म.
हम्म. अहो केसाला तर दही लावलं म्हणजे लय शाईन येतो.
दही नाही लावायची, साय लावायची, साय दुधाची.
दही लावा.
लय शाईन येतात केस.
हम्म. आणि चेहऱ्याला लावल्यावर काय होते?
चेहरा बी लय तेज येतो. नको तुमच्या गालाला.
नको नको बाबा.
मी लावते.
नका बाई.
अहो या. अहो या.
अगं नका बाय.
या, या, या.
ती गार दही लाव माझ्या घायला गालाला.
हा लय छान गार गार ला जायला ते मी तुम्हाला लावते तुम्हाला.
शाबास. म्हणजे तुझं उष्ट माझ्या गालाला लाव, म्हणजे खाऊ दे मग घेणार रातभर गाल माझं.
有人。
चावू दे चांगलं, म्हणजे उद्या ब्रुसलीच झालो पाहिजे मी. हा पहिलवान का
काय झालं पाहिजे? मुंग्याचा कोण पहिलवान होत नसतं, लाल लाल होतं, लाल लाल होतं.
असं आहे होय.
हम्म सुचत पहिलवान नसतं होत.
बरं खा बाय, खा खा
खाते.
खा. जेव सावकाश, जेव हा, सावकाश खा.
आवडते, आवडले काय करू.
बरं खा.